कोल्हापूर येथे विशालगड अतिक्रमण मुक्तीच्या नावाखाली काही समाजकंटकांनी धार्मिक स्थळे, दुकाने, घरे उद्ध्वस्त केले. त्यांच्या निषेधार्थ जिंतूर येथील जमियते उलमा हिंद, टिपू सुलतान ब्रिगेड व परभणी येथील हजरत टिपू सुलतान युवा मंच तसेच विविध सामाजिक संघटनेने जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्यामार्फत राज्यपाल व मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. कोल्हापूर येथील विशालगडावरील अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी रविवार दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली हजारो तरुण विशालगडाच्या पायथ्याशी जमले होते. परंतु विशालगडावरील काही अतिक्रमणधारकांना न्यायालयाने स्थगिती दिल्यामुळे या तरुणांनी गडावरील जाण्यासाठी पोलिसांनी प्रतिबंध केले असताना या हल्लेखोर दंगलखोर तरुणांनी गडापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेल्या गजापूर ते मुस्लिमवाडी या क्षेत्राला लक्ष्य करत दोन्ही गावातील चाळीस ते पन्नास घरात जाळपोळ करून ती उद्ध्वस्त केली. घरासमोर उभे असलेल्या दोन चाकी, तीन चाकी, चार चाकी वाहनांना आग लावली. तसेच घरातील साहित्य नष्ट केले व महिलांना, लहान मुलांना मारहाण करून प्रचंड नुकसान केले. गजापूर व मुस्लिमवाडी येथील चाळीस ते पन्नास कुटुंबाचे घरे उद्ध्वस्त केल्यामुळे हे कुटुंब रस्त्यावर आले आहे. प्रत्येक पीडित कुटुंबियांना शासनाने पाच लाख रुपयांची आर्थिक मदत देऊन संभाजीराजेंसह हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात अशी घटना घडणार नाही. अन्यथा जिंतूर येथील जमियात उलेमा हिंद, टिपू सुलतान ब्रिगेड व परभणी येथील हजरत टिपू सुलतान युवा मंच तसेच विविध संघटना लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर जमियत उलेमा हिंदचे मौलाना अब्दुल जलील ताबिश मिली, मुफ्ती कलीम बेग, मौलाना तजमुल अहमद खान, मौलाना सिराजुद्दीन नदवी, हजरत टिपू सुलतान युवा मंचचे ॲडव्होकेट आसिफ पटेल, सय्यद अब्दुल कादर, मौलाना रफिउद्दीन अशरफी, गुलाम मोहम्मद मिठ्ठू, मौलाना अब्दुल रहमान मौलाना अब्दुल रहमान कादरी, काँग्रेस नेते नदीम इनामदार, अहमद खान, शेख माजेद, बदर जाऊस, बाबर चाऊस, अब्दुल अलीम, सय्यद रईस, टिपू सुलतान ब्रिगेडचे शहीद सिद्दीकी, मोहसिन खान यांच्यासह विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज हमने कलेक्टर साहब के माध्यम से सी एम से गुजारिश करी कि कोल्हापुर ज़िला विशालगढ़ के अंदर आए दिनों से कुछ लोग ये कहते हैं कि अतिक्रमण निकालना है. सात सौ साल से मलंग ट्रस्ट के अंदर एक ज़मीन है, उसका विवाद चल रहा है और कुछ आतंकी आतंकी वो रोडों पे निकले. रास्ते में एक मस्जिद थी, मस्जिद को बुरी तरह से शहीद करने की कोशिश करी और उसी के साथ चंद मुसलमानों की एक बस्ती है, घर के अंदर जाके महिलाओं को, बच्चों को, बूढ़ों को, गाड़ियों की तोड़फोड़, जानी माली नुकसान हुआ वहाँ पर. हम हुकूमत से मुतालबा करते कि इन आतंकियों के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए. और साथ ही और एक, एक बात मैं बताना चाह रहा हूँ, ख़ास तौर पे ये बात उन मुसलमानों के लिए. कि।